माणुसकीला काळीमा फासणारी एक घटना सध्या समोर आली आहे. वयोवृद्ध झालेल्या आणि आजारी असणाऱ्या जन्मदात्या आईलाच चक्क घरात कोंडून मुलगा आणि सून दुसऱ्या शहरात कामधंद्यासाठी निघून गेले. या दरम्यान तहान आणि भुकेने व्याकुळ झालेल्या त्या वृद्ध आईचा मात्र तडफडून मृत्यू झालाय. पोलिसांनी या प्रकरणी अरुण दुबे या व्यक्तीवर गुन्हा दाखल केला आहे. घरामध्ये वयोवृद्ध आई आजारी असताना अरुण दुबे आणि त्याच्या पत्नीने त्याच्या आईला घरामध्ये सोडून ते चक्क उज्जैनला गेले. यावेळी तहान आणि भुकेने व्याकुळ झालेल्या त्या वयोवृद्ध आईने जीव सोडला होता. दरम्यान काही दिवसानंतर उज्जैनमध्ये असलेल्या अरुणने आपल्या मोठ्या भावाला आम्ही उज्जैनला आलो असून आईही घरात एकटीच असल्याचं सांगितलं. यावेळी मोठ्या भावाने एका व्यक्तीला घरी आईला पाहण्यासाठी पाठवलं असता यावेळी आईने जगाचा निरोप घेतला असल्याचं त्याला समजलं. या प्रकरणी मुलगा असणाऱ्या अरुण दुबेवर पोलिसांनी आता हत्येचा गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान घरातून दुर्गंधी येत असल्यामुळे शेजाऱ्यांनी देखील पोलिसांना बोलावलेलं होतं. पोलिसांनी अरुणच्या विरोधात आता हत्येचा गुन्हा दाखल केला असून पुढील तपास आता पोलिसांकडून करण्यात येतोय. 80 वर्षीय ललिता दुबे या गेल्या काही दिवसांपासून आजारी होत्या. त्या अंथरुणावरच पडून असायच्या. त्यांना अन्न आणि पाणी वेळेवर न मिळाल्यामुळे त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती आता समोर आली आहे.